कुंभोज येथे सौर ऊर्जा प्रकल्पाविरोधात ग्रामस्थांचा आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांची वेळेवर धाव. कुंभोज तालुका हातकणंगले गावातील प्रस्तावित सौर ऊर्जा प्रकल्पावरून सुरू असलेल्या आंदोलनाने गुरुवारी ग्रामपंचायत कार्यालयासमोर विश्वजित माने यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला, परंतु उपस्थित ग्रामस्थ आणि पोलिसांनी धाव घेत त्यांना वेळीच थांबवत ताब्यात घेतले. पंधरा ऑगस्ट रोजी दिलेल्या इशाऱ्यानुसार आज माने आणि जमने यांनी ग्रामपंचायतीत आपली भूमिका स्पष्ट केली. प्रकल्पामुळे गावाचा विकास, पर्यावरण आणि स्थानिकांच्या हक्कांवर नकारात्मक परिणाम होणार असल्याचा आरोप त्यांनी केला. यावेळी पत्रकारांशी बोलताना माने यांनी ही लढाई शेवटपर्यंत सुरू राहील असा इशारा दिला आहे. गावात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून परिस्थिती नियंत्रणात आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.
ज्यावेळी उपोषण केलं त्यावेळी खासदार आमदारांनी येऊन आश्वासन दिलं, त्यावर प्रकल्प बंद पडला. दोन महिने काम बंद पडलं होतं. काम पण <clears throat> बंद पडल्यानंतर गावातली कोणी जर कार्यकर्ते किंवा गावातला पत पाणीपुरवठा असेल किंवा काय तर नागरिक असतील, यांनी जाऊन सांगितले की आम्हाला प्रकल्प पाहिजे, आम्हाला लाईट पाहिजे. पण ऑलरेडी कुंभोजला चार मेगावॅटचाच प्रोजेक्ट आहे, ह्याच्या व्यतिरिक्त नाही. त्यांनी बळजबरीनं आपल्या गावावरती लादल्यात. उद्या गावाची नगरपालिका झाली किंवा काय झालं, अग्निशामक दलाच्या गाड्या लावायच्या कुठं, याला जागा आहे काय? आत्ता जर ग्रामपंचायतीपाशी एक गाडी आली की दुसरी गाडी येत नाही, ट्रॅफिक जाम होत आहे. पुढचा भविष्याचा गावचा विचार आहे काय कुणाला? या विचारानं आम्ही त्या जागेसाठी लढत आहे. आणि लढा त्यातली <clears throat> collector साहेबांच्या सोबत खासदार साहेबांनी बैठक लावली होती. त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं की सात एकर जागा सोडतो, कॉन्ट्रॅक्टरने सांगितले होते आणि तशी मंजूर पण झाला होता. पण कॉन्ट्रॅक्टरनं काय हुकुमशाही चालू केलेली आहे, प्रशासनाचं काय ऐकायचं नाही. खासदार आमदारांनी विरोध केलेला असताना तर त्याला दुसरी जागा नको आहे, त्या जागेवरती सौर ऊर्जेवरती किरण पडते असं त्याचं मत आहे की दुसरीकडे बाहुबलीकडे घ्या म्हणलं, दुसरीकडे घ्या, नेजमध्ये जागा पस्तीस एकर नाव करून घेतल्या त्या जागावरती करा, तर त्या जागेवरती ऊन पडत नाही, त्या जागेवरती सूर्यप्रकाश बरोबर व्यवस्थित पडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. की जोपर्यंत जागा मिळत नाही तोपर्यंत माझा इशारा आहे त्यांना, एकवीस तारखेला जर आज जर स्वातंत्र्य दिनादिवशी जर मला न्याय मिळत नसेल तर एकवीस तारखेला तिथं डायरेक्ट फास लावून घेण्यात येईल त्या जागेवरती, एवढा प्रशासनानं इशारा आहे माझा.
आहे ना व्यवस्थित?
ते मी अरुण जमणे, गाव कुंभोज. पंधरा ऑगस्ट या दिवशी मी आणि माझे मित्र विश्वजित माने यांनी सौर ऊर्जा प्रकल्पासाठी आमच्या गावाला गायरान मिळावं, त्यातली जागा थोडीफार मिळावी या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं होतं. आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता आणि तो इशारा देत असताना आम्हालाच काही गावातल्या त्या जागा जी पाहिजे आहे त्या लोकांनी आम्हाला मद अनावश्यक फोन करून आणि पोलीस प्रशासकांना आम्हाला चांगल्या पद्धतीने मदत करून आम्हाला विनंती केली की आत्मदहनाचा इशारा दिलेला इशारा तुम्ही मागे घ्या आणि आम्हाला सहकार्य करा. पण आम्ही जर हा इशारा मागे घेतला असेल, आंदोलन मागे घेतला असेल तरी आम्ही आमचा हा लढा साय संविधान मार्गाने, लोकशाही मार्गाने आणि कायद्याच्या चौकटीत राहूनच आम्ही हा लढा आम्ही यशस्वी करणार आहोत. आम्ही हा लढा जो उभा केलेला आहे हा आमचा कुठला व्यक्तिगत स्वातंत्र्य नाही, तर हा आमचा लढा गावासाठी आहे. आणि गावाच्या काही लोकांनी तिथं राहणाऱ्या जो अतिक्रमणामध्ये राहणारे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण केलेली आहे की बाबा हा जर सौर ऊर्जा प्रकल्पाला आपण विरोध केला आणि भविष्यात जर विरोध जर उग्रपणे झाला तर तुम्ही राहतेली गरज तिथे निघू शकतील, असा जो त्यांना खोटं आश्वासन दिलं होतं किंवा त्यांना खोटी माहिती पोहोचली. मी तिथं राहणाऱ्या सर्वच माझ्या तमाम कुंभोज नगरीतल्या लोकांना विनंती करतो की हा सौर ऊर्जा प्रकल्पाचा विषय वेगळा आहे आणि गायरानाचा विषय वेगळा आहे. जे गायरानधारकमध्ये जे अतिक्रमणामध्ये राहिलेले लोक जे आहेत त्यांना कुठल्याही शासन कुठल्याही प्रकारचं त्यांचं नुकसान करणार नाही किंवा त्यांची कुठलीही झोपड पाडणार नाही याची दखल देखील शासनाने घेतलेली आहे. म्हणून सौर ऊर्जा प्रकल्प हा आपल्या गावच्या एका विकासासाठी या भविष्यात लोकसंख्येच्या वाढीच्या प्रमाणात विचार केला तर गावामध्ये गावठाण हद्द वाढवण्यासाठी आपल्या ते सौर ऊर्जा प्रकल्पाची जागा अत्यंत आवश्यक आहे. म्हणून मी आज ह्याच ठिकाणचा जो आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला होता, काही ठराविक आमच्या लोकप्रतिनिधींच्या सांगण्यावरून आणि प्र पोलीस प्रशासनाच्या प्रशासनाच्या विनंतीवरून आम्ही हा आत्मदहनाचा दिलेला जो आधी हे होता त्यांना दिलेला निवेदन दिलं होतं ते आम्ही या ठिकाणी माघारी घेतलेलो आहोत. पण आमचा हा लढा हा जोपर्यंत आम्हाला त्यातली थोडीफार जागा आमच्या गावाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही तो थांबवणार नाही. पण त्याला आम्हाला कुठल्याही प्रकारचं आणि कुठल्या प्रकारचं पाऊल उचलावं लागले तर आम्ही ते उचलण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे. या ठिकाणी सर्वांनीच आमच्याबद्दल सहकार्याची भावना कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांची मी तुमचं पाठबळाची आम्ही इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
कुंभोज ग्रामपंचायतीच्या समोर मी सौर ऊर्जा प्रोजेक्टसाठी मी आत्मदहन करत असताना कुंभोजमधील ग्रामस्थांनी आणि पोलीस प्रशासनानं मला अडवून पोलीस प्रशासनाने मला <clears throat> police स्टेशनला आणून की सांगितले की तू आत्मदहन करू नकोस, तुमच्या काय असेल त्या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करीन आणि वरती तसा आम्ही रिपोर्ट पाठवीन आणि तुमची काय असेल अ, जी काय मागणी मागणी असेल ती न्यायालयीन मार्गाने करा, की आतमधून तुमच्या जीवाला काय हानी होणार नाही असं काय करू नका, अशी त्यांनी सूचना दिल्या. आणि आम्ही न्यायालयीन लढा आमचा चालूच ठेवणार आहे. ग्रामस्थ आमच्या मोठ्या संख्येने पाठ पाठीशी आहेत. त्यांनी सह्यासुद्धा अडीच हजार दिलेल्या आहेत आणि आमचा हा लढा सुरूच राहणार आहे. आणि दोन तीन दिवसामध्ये जर आम्हाला कुठलाही निर्णय नाही दिला तर आम्ही कलेक्टर ऑफिसवरती मोर्चा काढू काढण्यात येईल.